5 जून जागतिक पर्यावरण दिवस सर्वत्र साजरा केला जात असताना भिवंडी शहरात राजस्थानी महिला मंडळाच्या पुढाकाराने भिवंडी शहरातील स्मशानभूमी परिसरात 108 बेल वृक्षांचे वृक्षारोपण करण्यात आले आहे. राजस्थानी महिला मंडळाच्या कल्पना शर्मा यांच्या नेतृत्वाखाली जायमंटस सहेली ग्रुप, अंबिका योग कुटीर संस्था यांच्या सहकार्यातून शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक स्मशानभूमी, काप आळी स्मशानभूमी या ठिकाणी वृक्षारोपण केले, तर नजराणा सर्कल परिसरातील गृहनिर्माण सोसायट्यांमध्ये वृक्ष लागवडीसाठी रोप वितरित करण्यात आली.
और राजस्थानी महिला मंडल की ओर से ये प्रोग्राम रखा गया है. साथ में हमारे जायंट्स क्लब, अंबिका योग शिविर, इनकी तरफ से पर्यावरण दिवस के अवसर पर हम लोग पूरे भिवंडी शहर में जहाँ जहाँ स्मशान भूमि है, जहाँ शिव मंदिर है, वहाँ पे हम 108 बेलपत्र का झाड़ लगाए, वृक्षारोपण करने जा रहे हैं. गत एक साल से हमारे राजस्थानी महिला मंडल की ओर से हमारी संयोजिका श्वेता जी सिंह के द्वारा हमने हर महीने झाड़ों की किटी पार्टी का आयोजन किया गया था. हर महीने हम लोग जिसका बर्थडे, डेथ एनिवर्सरी रहेगा, उनके नाम का हम झाड़ हर जगह जगह, school, college, garden, bus stop आदि जगह जाकर लगाए और झाड़ों को बचाया है, पेड़ों को बचाया है. और पर्यावरण के लिए ये बहुत ही अच्छी बात है कि करते करते हमें आज एक साल पूरा हो रहा है. बहुत खुशी की बात है. हमारे महिला मंडल ने इतना बड़ा जो ये अलग टाइप का अनोखा प्रोजेक्ट किया, इसके लिए हमारे मंडल की जो हमारी श्वेता जी सिक्की जो संयोजिका थी, उसका सबसे पहले हम लोग स्वागत करते हैं, क्योंकि उन्होंने पूरे साल भर में सबको फोन लगाना, किसका बर्थडे है, किसका एनिवर्सरी है, नाम लेना, झाड़ लाना, झाड़ लगवाना, झाड़ों में पानी डलवाना, गार्डन की तरफ से गार्डन बुला के वहाँ पे देखभाल करने का काम उन्होंने किया है. इसके लिए सबसे पहले हमें श्वेता जी का सम्मान करने के लिए हमारे भारतीय जनता पार्टी के जिलाध्यक्ष रवि दादा सावंत, जो कि एक युवा डैशिंग नेतृत्व है, नए नए अभी हमारे युवा अध्यक्ष जिलाध्यक्ष बने, उनकी तरफ से हम लोग उनका सम्मान करना चाहते हैं.
आज 5 जून, जागतिक पर्यावरण दिवस. आजच्या दिवशी आपल्या भारताचे लाडके पंतप्रधान माननीय श्री नरेंद्रजी मोदी यांनी फक्त भारतीय जनता पार्टीला तर भारताच्या प्रत्येक नागरिकाला एक झाड आपल्या आईच्या नावाने लावायला सांगितलं आणि फक्त एकच झाड लावायला सांगितलं, तो ह्यासाठी की तो झाड लावून त्या झाडाचे चांगल्या प्रकारे जतन करून तो झाड मोठा व्हायला पाहिजे. कारण लावायला आपण बघतो की वृक्षारोपणच्या वेळी लोक 50 झाडं, 100 झाडं असे लावतात, परंतु त्याची नंतर काळजी घेत नाही आणि ते झाड नंतर तसाच मरून जातो. तर तो झाड मोठा व्हायला पाहिजे म्हणून प्रत्येक नागरिकाला फक्त एक झाड लावायला सांगितलं आहे आपल्या आईच्या नावाने. म्हणजे आईच्या नावाने कोणी जशी आई आपल्याला जशी लहानाचा मोठा करते, तसं आपण त्या झाडाला आईच्या नावाने लहानाचा मोठा करावा. तसंच ना 5 तारखेपासून ते येणाऱ्या 25 तारखेपर्यंत ज्यांना पण झाडं लावायची असेल किंवा पर्यावरणाबद्दल प्रेम असेल त्यांनी झाडं लावून तो झाड वाढवण्याचा प्रयत्न करावा. हेच मी माझ्यातर्फे भारतीय जनता पक्षाच्या मार्फत पूर्ण भारतीयांना मी सांगतो.